काय मंडळी, दिसायला अगदी नेहमीसारखे आप्पे दिसतायत ना? आता तुम्ही म्हणाल यात काय स्पेशल आहे, किंवा तांदळाचे नाही तर पौष्टिक अशा आपल्या पारंपरिक ज्वारीच्या पिठाचे आप्पे आहेत. बघून कुणालाही समजणारच नाही की तुम्ही हे ज्वारीच्या पिठापासून बनवले आणि बनवायला तर वेळ अगदी 10 मिनिटं लागतो. सकाळच्या घाईमध्ये झटपट असा हा तुम्ही नाश्ता बनवू शकता. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपल्या आधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाहीत. चला हे खमंग पौष्टिक असे ज्वारीचे आप्पे बनवण्यासाठी सगळ्यात आधी शिमला मिरची बारीक चिरून घ्यायची, त्याचबरोबर कांदाही छान बारीक चिरून घ्यायचा आहे. या आप्प्याचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता आणि अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता तुम्ही करू शकता. नाश्त्यासाठी करू शकता, त्याचबरोबर मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हे आप्पे करू शकता. माझी मुलगी अजिबातही भाकरी खात नाही. भाकरी खायचं म्हणलं की तिच्या अक्षरशः जीवावर येतं. आणि हे तुमच्याही घरी आहे का? मग मी अशा वेगवेगळ्या प्रकारे तिला ज्वारीच्या पिठाचे आप्पे किंवा डोसे बनवून खायला घालत असते, म्हणजे पीठही पोटात जातं आणि छान असा खमंग पदार्थही त्यांच्या आवडीचा भेटतो. चला यासाठी आता सगळ्या गोष्टी चिरून झाल्या. बॅटर तयार करण्यासाठी 2 कप ज्वारीच्या पिठासाठी अर्धा कप रवा घ्यायचा, त्याचबरोबर अर्धा कप दही घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि त्याचबरोबर धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला किंवा जिरा पूड घालू शकता. इथं माझ्याकडे जो गरम मसाला आहे त्यामध्ये जिऱ्याचे प्रमाण जास्त आहे त्यामुळे मी तोच घालून घेतलाय. पाव चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातले. आता ह्या सगळ्या गोष्टी छान एकजीव करून घ्यायच्या. रवा आवर्जून घाला, रव्यामुळे छान क्रिस्पी कुरकुरीतपणा यायला मदत.
आता घेऊयात.
पाणी घालून, पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आहे. ज्या कपने आपण दही घेतलं होतं त्याच कपने मी 2 कप पाणी घालून घेतले. आता याचं सरसरीत असं बॅटर बनवायचे. आपलं ज्वारीचं पीठ थोडंसं भिजायला वेळ लागणार आहे, त्यामुळे हे पीठ थोडंसं दाटसरही होणार आहे, परंतु लागेल असं पाणी घाला, एकदम जास्तीचं पाणी घालू नका. सुरुवातीला छान मीडियम घट्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं आणि हे पीठ छानपैकी आपण एक 10 मिनिटं भिजवून घेणार आहोत. जेवढे हे पीठ छान भिजेल ना तेवढे आपले आप्पे छान होतात. आता यामध्ये सगळ्या भाज्या घालून घेऊयात. कोथिंबीर, आलं आवर्जून किसून घाला, आल्याचा खूप छान असा फ्लेवर आपल्या आप्प्यांना येतो. त्याचबरोबर कांदा आणि शिमला मिरची हे घालून घेते. तर ह्या भाज्या घालून झाल्यानंतर परत एकदा बॅटर छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तुम्ही यामध्ये गाजर, कोबी, फ्लावर तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता. फ्लावर छान स्वच्छ धुवून किसून यामध्ये आरामात घालू शकता. त्याचबरोबर कोबी आणि गाजरही बारीक चिरून घालू शकता. चला एक 10 मिनिटं पीठ छानपैकी भिजू दिले. रवाही छान फुललाय आणि ज्वारीचे पीठही अगदी परफेक्ट असे भिजले गेले. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, यापेक्षा पातळ किंवा यापेक्षा घट्ट नको, अशा कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं. आता सगळ्या शेवटी यामध्ये घालायचं आहे ते 1 चमचा इनो.
इनो घातल्याबरोबर छानपैकी बॅटर मिक्स करून घ्यायचं. इनो घातल्यामुळे आपल्या आप्प्यांना छान जाळी सुटते. इनो नसेल तर आपला खायचा सोडा घातला तरीही चालेल. चला आता इनो छानपैकी एकसारखा बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा. खूप जास्त ओव्हरबीट करायचं नाही, फक्त छान एकजीव होईल सगळ्या पिठामध्ये इतपत मिक्स करायचा.
आता
आप्पे पात्र छान गरम करायचं, सगळ्या वाट्यांमध्ये तेल घालून घ्यायचं आणि तेलावरती अगदी चिमूट चिमूट जिरी आणि हे तीळ घालून घ्यायचे. तीळ आणि जिरे घातल्यामुळे आप्प्यांना खूप छान अशी खमंग चव येते. त्यामुळे आवर्जून जिरे आणि तीळ घाला. तीळ घातल्यामुळे आप्पे दिसायलाही खूप छान दिसतात. आता यामध्ये हे सगळं बॅटर घालून घ्यायचं. आता वाट्यांमध्ये बॅटर घालत असताना वाट्या खूप जास्त भरायच्या नाहीत, अर्धी अर्धी वाटी भरून घ्यायची आणि त्यानंतर एक 5 मिनिटं छानपैकी वाफ द्यायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे आप्पे आपले फुगलेत. इनो घातल्यामुळे खूप सुंदर अशी याला जाळी फुटते. आता एका बाजूने छान खमंग खरपूस असे भाजले गेले की पलटी करून दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घ्यायचे. 5 मिनिटं वाफ दिल्यामुळे ज्वारीचं पीठ आणि रवा दोन्ही गोष्टी छान आतमध्ये शिजल्या जातात आणि यामुळे बाहेरून छान क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे आपले आप्पे तयार होतात.
आणि
चला दुसऱ्या बाजूने छानपैकी मी शेकून घेतलेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलाय ना, बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतके सुंदर आणि टेस्टी असे हे आपले आप्पे तयार झालेत. आता हे सगळे आप्पे छानपैकी मी भाजून काढून घेते आणि दुसरी बॅच देखील याच पद्धतीने करून घेते. आता या आप्प्यांमध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठही घालू शकता, त्यामुळे सुद्धा अगदी कुरकुरीतपणा यायला मदत होते. सकाळच्या घाईत दररोज वेगळा नाश्ता काय करायचा, अशा वेळेस तुम्ही हे आप्पे आरामात करू शकता. म्हणजे घरच्यांना सकाळी सकाळी पोटभर आणि पौष्टिक असं खायलाही भेटेल आणि तुमचंही काय करायचं हा प्रश्नच मिटेल. चला दुसरी देखील बॅच याच पद्धतीने करून घेते. आवर्जून एक 5 ते 6 मिनिटं छान वाफ द्या. वाफ दिल्यामुळे आप्पे फुगतात आणि त्याचबरोबर पीठही आतमध्ये छान शिजतं. चला आता सगळे आप्पे मी इथे छानपैकी करून झालेत. हे आप्पे तुम्ही असेच खाल्ले तरीही खूप छान लागतात, परंतु मी इथे पुदिना चटणी बरोबर सर्व करून घेतलेत. तुम्ही हे सॉस, पुदिना चटणी किंवा असे सुद्धा खूप छान लागतात, कशाही सोबत खाऊ शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलाय, तीळही किती छान दिसतायत. एक आप्पे मी तोडूनही दाखवते. वरचं कोटिंग जितकं क्रिस्पी कुरकुरीत आहे, आतून हे आप्पे तेवढेच सुंदर असे जाळीदार तयार होतात. जर तुम्ही इनो टाकला नाही ना तर एवढी छान जाळी आप्प्यांना फुटणारच नाही. त्यामुळे आवर्जून इनो किंवा आपला खायचा सोडा वापरा. चला अतिशय चविष्ट असे ह्या पुदिना चटणी बरोबर हे आप्पे मी सर्व करून घेतलेत. तुम्ही देखील तुमच्या घरी नाश्त्याला किंवा टिफिनला हे आप्पे एकदा नक्की ट्राय करा. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी शुभज्योत चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच चविष्ट आणि नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.